आम्हाला पुढं जायचं आहे आणि मागच्या पिढीला महावीरांचे हे सगळा सार आम्हाला समजावून सांगायचा आहे आणि समता आणि बंधुता आणि त्याग या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या आम्हाला आत्मसात करत असताना सध्याच्या युगामध्ये ज्या पद्धतीनं आपला भारत पुढं जातोय हे कुठंतरी आपल्याला सगळ्यांनाच थोडंसं विचार करण्यासारखी गोष्ट निर्माण झाली आणि त्यातनं अशा महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करून त्या तरुण पिढीला, लहान मुलांना ही संस्कारित करणं तुमची आमची जबाबदारी वाटते आणि त्यातूनच आम्ही ही सगळी छोटासा प्रयत्न, खारीचा वाटा का असेना, त्या तुम्ही आम्ही सगळेजण आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यातून महावीरांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा या याच्यामध्ये आम्हाला पूर्ण पाठीशी राहून यात कुठेतरी आम्हाला यश प्राप्त हो आणि एक चांगली संस्कारित पिढी येणारी घडो, एवढंच मी या पवित्र स्थानी प्रार्थना करतो. सर्व जगामध्ये आज ही जयंती साजरी केली जाते. आज गडहिंग्लजमधल्या सर्व जैन धर्मियांना, श्वेतांबर, दिगंबर या सर्व जैन धर्मियांना मी आमच्या या आम्ही गडहिंग्लजकर मार्फत शुभेच्छा देतो. ही जयंती आपल्या सगळ्यांना फळाला येवो हेच मी इथं प्रार्थना करतो आणि थांबतो. तुम्हीच बोला. योगेश, तुम्ही काका बोलताय का? काका बोलताय.
सर्वप्रथम सगळ्या उपस्थितांचं स्वागत. आणि जो कार्यक्रम पण वर्षाला आपण सर्वजण करत आहात त्याच्याबद्दल खास अभिनंदन. महावीर जयंती आज आहे, जन्मकल्याणक म्हणतो आमच्यामध्ये. तीर्थंकर भगवानाची पाच कल्याणकं म्हणली जातात. एक च्यवन कल्याणक म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी देवलोकातून पृथ्वीवर येतात तिथून त्यांचं च्यवन होतं म्हणून च्यवन. नंबर दोनला येतात जन्मकल्याणक, जन्म झाल्यानंतर. नंबर तीन दीक्षा. नंबर चार त्याच्यानंतर येतं ते तुम्हाला दीक्षा कल्याणक,
केवल केवल
जन्माभिषेक. हा जन्म झाल्यानंतर जन्माभिषेक केला जातो देवलोकांच्याकडून लहान बाळ असताना तो. आणि शेवटी निर्वाण कल्याणक, म्हणजे ज्यावेळी आत्मा मोक्षाला जातो ते निर्वाण कल्याणक. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, थोड्या दिवसापूर्वी किंवा नुकतंच थोड्या दिवसापूर्वी नव्हे, नवकार मंत्र ह्याच्याबद्दल पठण केलं गेलेलं आहे. या निमित्तानं नवकार मंत्र काय आहे एवढं आपण पाहायला हरकत नाही. नवकारचं पहिलं पद येतं आहे नमो अरिहंतांना. अरिहंत म्हणजे शत्रूंचा नाश, ज्याने म्हणजे ज्याने अंत केला. अरि म्हणजे शत्रू, हंत म्हणजे नाश. ज्याने नाश केला. शत्रू कोण? आपल्या आतले आपलेच शत्रू, राग, लोभ, माया, क्रोध वगैरे जे आहेत ह्या सगळ्यांचा ज्याने अंत केला त्या अरिहंत भगवानांना म्हणजे त्या तीर्थंकरांना पहिल्यांदा नमस्कार केला जातो. आता नमो अरिहंतानम तीर्थंकर कुठले आले? ऋषभदेव पार्श्वनाथ भगवानपासून चोवीस किंवा त्याच्या पूर्वी झाले, पुढं होणार असतील, अशा सर्व तीर्थंकरांना एका ह्या ओळीमध्ये नमस्कार केला जातोय. नमो सगळे त्यात कव्हर होतात, भूत, वर्तमान, भविष्य अस्तित्व. नंबर दोन, नमो सिद्धानम. सिद्ध भगवान म्हणजे जे तीर्थंकर भगवानच्या आदेशाप्रमाणे ज्यांनी आपलं चारित्र्य राखलं, त्यात प्रगती केली आणि मोक्षाला गेले, म्हणजे सिद्ध झाले, ते सिद्धानम. अशा सगळ्या सिद्ध भगवंतांना म्हणजे त्यातही आले भूत, वर्तमान, भविष्य सगळे त्यांना. तिसऱ्यांदा येतो नमो आर्यनम, म्हणजे धार्मिक बाबतीत संन्यास घेतल्यानंतर, साधू झाल्यानंतर त्यांच्या विशिष्ट प्रगती आणि अभ्यास आणि आचरणानंतर आचार्य पदवी दिली जाते. ते आचार्य सर्व आचार्य भगवंतांना, ते तिन्ही काळचे सगळे आले, त्या सगळ्यांना वंदन केलं जातं. त्याच्यानंतर नमो उपाध्याय. उपाध्याय म्हणजे बरेच आपल्याकडे आहेत शिक्षक की जे शिक्षण देऊन तयार करतात. साधूंना पण शिक्षण देणारे उपाध्याय असतात, कारण त्यांना सगळी माहिती असेल असं नाही, ते त्यांना वंदन केलं जातं. आणि शेवटी सर्व साधू, साधू म्हणजे सर्व साधूमध्ये संन्यासिनी आज जे झाले होणार आहेत त्या सगळ्यांना ह्या पाच जे ते वंदन केलं जातं, ह्या पाचीमुळं तुमच्या सगळ्या अशा सगळ्या पाच ह्या या पंचप्राणांना नमस्कार केला केला जातो. ह्या नमस्कारामुळं काय होतं? सर्व मंगल व्हावं, सगळा आपला पापांचा नाश त्यामुळे होतो, सगळं मंगल व्हावं ही प्रार्थना त्याच्यात केली जाते. आणि शेवटी हवई मंगलम म्हणजे सगळ्या ब्रह्मांडाचं कल्याण व्हावं हे त्याच्यातून, आणि हे पाळल्यानंतर होतं हे त्याच्यातून व्यक्त केलं जातं. थोडक्यात जर उलट आलो तर गीतेच्या शेवटच्या अध्यायालाच शेवटी इथंच मिळतं ते, म्हणजे विचार केला तर. त्याच्यामुळं सर्वत्र पाहिलं तर हा नवकार मंत्र सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो ते एवढ्यासाठी. आणि ह्या आसनातून काय होतं, हे जर आपण त्यांना वंदन करत नाही ते आपल्या पुढ्यात गेलं तर त्यांचे काही गुण आणि जे प्रवृत्ती सात्विक जे आहेत त्या आपल्यात काही प्रमाणात येतात. हे नवकार मंत्राचं महत्त्व, आणि त्यामुळं तो आता पठण म्हणून <coughs> साजरा केला गेला तो. आपण आलात, आपल्या सगळ्यांना सर्व जैन समाजातर्फे.